नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे TalktoHer Marathi मध्ये. आजचा विषय थोडा वेगळा आहे, थोडा संवेदनशील आहे, पण खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही कधी विचार केला आहे का की आपण ज्यांना आपले मानतो, ज्यांच्यावर सर्वात जास्त विश्वास ठेवतो, तेच लोक अचानक परके का वाटू लागतात? जेव्हा आयुष्यात सगळं काही सुरळीत चाललेलं असतं तेव्हा अनेक लोक आपल्या आजूबाजूला असतात. नातेवाईक, शेजारी, मित्रमंडळी सगळ्यांचे आपल्याकडे ये-जा असते, हसणं बोलणं असतं. पण जेव्हा अचानक वादळ येतं, काहीतरी संकट येतं, तेव्हा जवळचे म्हणवणारे लोक हळूहळू दूर जातात, फोन उचलत नाहीत, भेटायला येत नाहीत आणि तेव्हा आपल्याला एक भयानक सत्य जाणवतं की आपले म्हणवणारे लोक खऱ्या अर्थाने आपले नसतात. पण असं का होतं? यामागचं खरं कारण काय आहे? आज आपण याच प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत Human Psychology च्या मदतीने. मी तुम्हाला आज अशी 10 लक्षणे सांगणार आहे जी तुम्हाला मदत करतील हे ओळखायला की कोण तुमचं आहे आणि कोण नाही. आणि यासोबतच मी तुम्हाला हे पण सांगणार आहे की अशा लोकांना धडा कसा शिकवायचा. पण त्याआधी आपण या समस्येमागचं मूळ कारण समजून घेऊया. आपण लहानपणापासून ऐकतो, नातं म्हणजे रक्ताचं असतं, शेजार धर्म पाळला पाहिजे. पण हे सर्व बोलण्यापुरतं मर्यादित राहतं का? एका गोष्टीचा विचार करा. प्रत्येक माणूस स्वतःच्या फायद्याचा, स्वतःच्या सोयीचा विचार करतो. यालाच मानसशास्त्रात सेल्फ इंटरेस्ट बायस म्हणतात. म्हणजे जोपर्यंत लोकांना तुमच्यासोबत राहण्यात, तुम्हाला मदत करण्यात त्यांचा स्वतःचा फायदा दिसतो, तोपर्यंत ते तुमच्यासोबत असतात. तुमचं स्टेटस, तुमच्याकडे असलेले पैसे, तुमची प्रतिष्ठा या गोष्टी त्यांना आकर्षित करतात. पण जेव्हा तुम्ही अडचणीत येता तेव्हा त्यांना त्यांच्या सोयीचा विचार करावा लागतो आणि ते तुमच्यापासून दूर जातात. तुम्ही कधी पाहिलं आहे का, तुमच्या आयुष्यात काहीतरी मोठं घडलं असेल तेव्हा तुमचे नातेवाईक, शेजारी फक्त फोन करून कसं आहे असं विचारतात. पण जेव्हा तुम्ही खऱ्या मदतीची अपेक्षा करता तेव्हा त्यांना अचानक खूप काम असतं, त्यांच्याकडे वेळ नसतो. हे असं का होतं? कारण तुमच्या मदतीमुळे त्यांना कोणताही फायदा दिसत नाही. ही गोष्ट ऐकायला खूप कठोर वाटते, पण हेच सत्य आहे. यामागे आणखीन एक कारण आहे, ते म्हणजे सोशल कंपॅरिझन बायस. म्हणजे आपण नेहमी दुसऱ्यांच्या समस्यांशी आपल्या समस्यांची तुलना करतो. आपल्याला वाटतं की आपल्या अडचणी सर्वात मोठ्या आहेत आणि दुसऱ्यांनी आपल्याला मदत केलीच पाहिजे. पण सत्य हे आहे की प्रत्येकजण स्वतःच्या आयुष्यातील समस्यांमध्ये इतका गुंतलेला असतो की त्यांना तुमच्या अडचणी दुय्यम वाटतात. तुमच्या दुःखांपेक्षा त्यांना स्वतःचं सुख जास्त महत्त्वाचं वाटतं. या गोष्टीचा अनुभव माझ्या एका मित्राने घेतला. त्याला अचानक मोठी आर्थिक अडचण आली. त्याने सुरुवातीला आपल्या जवळच्या नातेवाईकांकडून मदतीची अपेक्षा केली, पण त्याला मदत मिळाली नाही. सगळे फक्त सहानुभूती दाखवत होते, पण मदतीसाठी कुणीच पुढे आलं नाही. पण याच वेळी त्याचे काही दूरचे मित्र, ज्यांना तो कधी कधीच भेटायचा, त्यांनी त्याला मदतीचा हात दिला. त्यांनी त्याला फक्त आर्थिक मदत केली नाही, तर त्याला मानसिक आधारही दिला. या अनुभवातून माझ्या मित्राला एक गोष्ट कळली, खरी साथ ही रक्ताच्या नात्यावर किंवा जवळच्या अंतरावर अवलंबून नसते, ती अवलंबून असते मनाच्या सिन्सिअर भावनांवर. तुम्हाला कधी वाटलं आहे का, असे लोक नक्की ओळखायचे तरी कसे? त्यांचे वागणे पाहून ते आपले आहेत की नाही हे कसं ठरवायचं? मी तुमच्यासाठी ही खास 10 लक्षणे घेऊन आलो आहे, जी तुम्हाला अशा लोकांची खरी ओळख करून देतील. नंबर 1, जे फक्त स्वार्थासाठी भेटतात. हे लोक फक्त तेव्हा तुमच्याजवळ येतात जेव्हा त्यांना तुमच्याकडून काहीतरी फायदा होत असतो. एकदा का त्यांचा स्वार्थ पूर्ण झाला की ते तुम्हाला ओळखतही नाहीत. नंबर 2, जे सतत तुमची तुलना करतात. असे लोक तुम्हाला कधीच तुमच्या यशामुळे आनंदी पाहू शकत नाहीत. ते नेहमीच तुमच्या यशाची इतरांशी किंवा स्वतःशी तुलना करतात. तुमचा आत्मविश्वास कमी करून स्वतःला श्रेष्ठ दाखवण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. नंबर 3, जे तुमच्याबद्दल गॉसिप करतात. हे लोक तुमच्यासमोर गोड बोलतील, पण तुमच्या पाठीमागे तुमच्याबद्दल चुकीचं बोलतात. अशा लोकांचा उद्देश फक्त तुम्हाला नियंत्रित करणं, तुमचं मन खच्चीकरण करणं आणि तुमच्या यशावर टीका करणं असतो. नंबर 4, जे तुमच्या मेहनतीची कधीच प्रशंसा करत नाहीत. तुम्ही कितीही कष्ट घेतले, कितीही मोठी गोष्ट साध्य केली तरी ते तुमचं कौतुक करत नाहीत. उलट तुमच्या यशाचं महत्त्व कमी करून हे तर कोणीही करू शकतं असं बोलून तुम्हाला निराश करतात. नंबर 5, जे मदत मागितल्यावर त्वरित उत्तर देत नाहीत. जेव्हा तुम्हाला खऱ्या मदतीची गरज असते तेव्हा ते तुमचा फोन उचलत नाहीत किंवा तुम्हाला प्रतिसाद देत नाहीत. अनेक वेळा ते मी खूप बिझी आहे, माझ्याकडे वेळ नाहीये असे बहाणे सांगतात. नंबर 6, जे महत्त्वाच्या क्षणी तटस्थ भूमिका घेतात. जेव्हा तुमच्या आयुष्यात एखादं मोठं संकट येतं किंवा तुम्हाला त्यांची खरी गरज असते तेव्हा ते तुम्हाला स्पष्टपणे पाठिंबा देत नाहीत. ते तटस्थ राहून परिस्थितीमधून स्वतःला दूर ठेवतात, ज्यामुळे तुम्हाला एकटं वाटतं. नंबर 7, जे तुमच्यावर मत्सर किंवा राग दाखवतात. तुम्ही आयुष्यात यशस्वी होत असाल तर ते तुम्हाला स्पष्टपणे बोलणार नाहीत, पण त्यांच्या बोलण्यातून, त्यांच्या कृतीतून त्यांचा मत्सर किंवा राग स्पष्टपणे दिसून येतो. ते तुमच्या आनंदाला आपला अपमान मानतात. नंबर 8, जे तुमच्या वैयक्तिक यशाचं महत्त्व कमी करतात. तुम्ही स्वतःच्या बळावर काहीतरी मिळवलं असेल तर ते लोक नशीब चांगलं होतं, सहज मिळालं असेल असं बोलून तुमच्या यशाला कमी लेखतात. ते तुमच्या संघर्षाला आणि मेहनतीला कधीच महत्त्व देत नाहीत. नंबर 9, जे फक्त सामाजिक देखाव्याची चिंता करतात. त्यांना तुमच्या खऱ्या भावनांची, दुःखाची किंवा गरजांची पर्वा नसते. त्यांना फक्त लोकांसाठी चांगला देखावा करायचा असतो. तुमच्याशी असलेलं नातं ते फक्त समाज काय म्हणेल या विचाराने जपतात. नंबर 10, जे सतत तुमची मानसिक ऊर्जा शोषून घेतात. हे लोक तुमच्याकडून सतत भावनिक आधार, वेळ आणि मदत घेतात, पण तुम्हाला कधीही काहीच परत देत नाहीत. तुमच्या समस्या ऐकून घेत नाहीत किंवा तुम्हाला भावनिक आधार देत नाहीत. अशा लोकांमुळे तुम्ही मानसिकदृष्ट्या थकून जाता. आता सर्वात महत्त्वाचा भाग, मग अशा लोकांना धडा कसा शिकवायचा?
यासाठी तुम्हाला कोणतंही भांडण करायची गरज नाही. उलट तुमचं शांत राहणं, तुमचा प्रतिसाद बदलणं हाच सर्वात मोठा धडा आहे. नंबर 1, अपेक्षा कमी करा. लोकांकडून तुम्ही जितक्या कमी अपेक्षा ठेवाल तितकंच तुम्हाला दुःख कमी होईल. तुमच्या अपेक्षा पूर्ण न झाल्यामुळे तुम्हाला होणारा त्रास कमी करण्यासाठी लोकांकडून काहीतरी मिळवण्याची मानसिकता सोडा आणि स्वतःच्या गरजा स्वतः कशा पूर्ण करता येतील यावर लक्ष केंद्रित करा. नंबर 2, स्वतःवर विश्वास ठेवा. स्वतःला मानसिक आणि व्यावहारिकदृष्ट्या मजबूत करा. तुमच्याकडे तुमच्या समस्यांवर तोडगा काढण्याची क्षमता आहे हे लक्षात ठेवा. जेव्हा तुम्हाला मदतीची गरज असेल तेव्हा तुम्ही कुणावर अवलंबून न राहता स्वतःच्या हिमतीवर उभे राहू शकता. ही भावना तुम्हाला अधिक बळ देईल. नंबर 3, मानसिक सीमा ठरवा. प्रत्येक गोष्ट सर्वांना सांगू नका. तुमची मानसिक शांतता आणि जागा सुरक्षित ठेवा. हेच तुमचं सर्वात मोठं शस्त्र आहे. तुमच्या आयुष्यातील नकारात्मक आणि विषारी लोकांपासून एक सुरक्षित अंतर राखणं खूप महत्त्वाचं आहे. नंबर 4, खऱ्या लोकांची ओळख करा. जे लोक तुमच्या कठीण काळात तुमच्यासोबत उभे राहतात फक्त त्याच लोकांवर लक्ष केंद्रित करा आणि अशा लोकांना महत्त्व द्या. हे लक्षात ठेवा, खरी साथ रक्ताच्या नात्यापेक्षा जास्त मोलाची असते. नंबर 5, स्वतःच्या प्रगतीवर लक्ष द्या. लोकांच्या जलसी आणि रिसेंटमेंटला महत्त्व देऊ नका. तुमची प्रगती, तुमचं यश, तुमच्या सेल्फ रिस्पेक्टवर लक्ष केंद्रित करा. लोक बदलणार नाहीत, पण तुमचा प्रतिसाद तुम्ही बदलू शकता. तुमचं यशच त्यांच्या अपयशाला सर्वात मोठं उत्तर आहे. या गोष्टी लक्षात ठेवा तर तुम्ही आयुष्यात खूप पुढे जाल. मित्रांनो, आज आपण जे बोललो ते ऐकायला आणि स्वीकारायला कदाचित कठीण असेल, पण हे कटू सत्य स्वीकारल्यानेच तुम्ही आयुष्यात पुढे जाऊ शकता. नातेवाईक आणि शेजारी आपले नसतात हे वैयक्तिक अपयश नाहीये, हे एक मानवी वर्तन आहे जे आपल्याला समजूतदार आणि अधिक मजबूत बनवते. या क्षणापासून तुम्ही तुमचा भूतकाळ सोडून देऊ शकता. ज्या लोकांनी तुमचं मन दुखवलं त्यांना माफ करा, पण त्यांना तुमच्या आयुष्यात परत स्थान देऊ नका. त्यांच्यासाठी तुमचा वेळ, तुमची ऊर्जा आणि तुमच्या भावना वाया घालवू नका. आजपासून तुम्ही तुमच्या आयुष्यातल्या खऱ्या लोकांसाठी वेळ द्या. ते मित्र असतील, तुमच्या कामातील सहकारी असतील किंवा तुमच्या जवळची व्यक्ती, जे तुम्हाला मनापासून साथ देतात, तुमच्या यशाचा आनंद साजरा करतात आणि तुमच्या दुःखात खऱ्या अर्थाने सहभागी होतात. अशा लोकांवर विश्वास ठेवा, कारण खरी नाती रक्ताने नाही तर विश्वासाने आणि निष्ठेने जोडली जातात. तुमच्या आयुष्याचा रिमोट कंट्रोल दुसऱ्यांच्या हातात देऊ नका, कारण तुम्हीच तुमच्या आयुष्याचे नायक आहात. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि तुमच्या भावना कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचा अनुभव शेअर करा.